भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आयोजित मार्गदर्शन शिबीर आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळा नवी मुंबई वाशी विष्णुदास भावे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमास मार्गदर्शक म्हणून माजी सनदी अधिकारी अविनाशजी धर्माधिकारी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. 10वी 12वी नंतर विद्यार्थ्यांनी करिअर म्हणून कोणते क्षेत्र निवडावे याचे अचूक मार्गदर्शन धर्माधिकारी यांनी केले. तसेच यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बेलापूरच्या आमदार मंदाताई म्हात्रे, माजी खासदार संजीवजी नाईक, माजी महापौर जयवंत सुतार, माजी उपमहापौर अनिलजी कौशिक, माजी नगरसेवक आनंदजी सुतार, काशीनाथ दादा पाटील, प्रकाश मोरे, राजू शिंदे, डॉक्टर जयाजीनाथ, प्रदीप गवस, प्राचार्य सौ भाग्यश्री चौधरी, नगरसेविका सौ अंजली वाळुंज, नगरसेविका सौ सायली शिंदे, नगरसेविका सौ निर्मला पाटील, राज्य परिषद सदस्य कृष्णा पाटील, दत्ताजी घंगाळे, भारतीय जनता पक्षाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते व विद्यार्थी आणि पालकवर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मंदाताई, माझे दीर्घकाळचे स्नेही, ज्यांच्याविषयी माझ्याही मनामध्ये 100% विश्वास आहे की एका निस्वार्थ वृत्तीने ते समाजाच्या कामात आहेत, म्हणूनच ते माझे स्नेही आहेत, असे डॉक्टर राजेश पाटील. आवर्जून आणि अतिशय प्रेमाने उपस्थित असलेले, आणि मी पोचल्यावर सुद्धा आधी त्यांच्याशी बोलणं चालू होतं, असे सन्माननीय नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, मला ऐकत असतानाही जाणवत आहे की नवी मुंबई आणि परिसरातलं शिक्षण क्षेत्र, त्यातले अनेक ज्येष्ठ प्राचार्य, प्राध्यापकही आवर्जून उपस्थित आहेत, असे सर्व. आणि माझ्या बोलण्याचा आता पुढचा भाग नीट आहे का की मी खासदार संजीवजींपासून हे सर्व ज्येष्ठ आता त्याच्यात माझ्या सकट आलं, पण पुढचा भाग नीट आहे का, असे आम्ही सगळे मुळात ज्यांच्यासाठी आहोत, हे जे चाललंय हे ज्यांच्यासाठी चाललंय, असे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा.
आता खूप वर्ष झाली आहेत की मी अशा प्रकारे जेव्हा बोलणं सुरू करायचं असतं तेव्हा पहिल्यांदा या दोन मंत्रांचा उच्चार करतो. हे मंत्र आहेत, हे नुसते शब्द नाही आहेत. नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा, हे नुसते शब्द नाही आहेत, हे मंत्र आहेत. हे मंत्र कशाला म्हणतात की ज्याच्यात काही विशेष ताकद असते. मंत्रामध्ये प्रचंड मोठा अर्थ असतो आणि त्या मंत्राच्या उच्चाराने आपल्यामध्ये सुद्धा एक ताकद येते. या सगळ्या निकषांवर नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा हे मंत्र आहे. आपल्या भारतीय संस्कृतीच्या मूळच्या विचारामध्ये इतकं मोठं शहाणपण भरलेलं आहे की आपल्या त्या अंगवळणी पडतं आणि अनेकदा लक्षातच येत नाही की वरकरणी वाटणाऱ्या या साध्या शब्दात केवढा प्रचंड अर्थ भरलाय. एक शब्द नमस्ते, आणि ही आपली अत्यंत सुंदर खूण ही नमस्ते या एका शब्दात आहे. माझ्यातली ईश्वरी चेतना तुमच्यातल्या ईश्वरी चेतनेला नमस्कार करीत आहे. इतकं सगळं त्या एका शब्दात येतं. एक शब्द, माझ्यातली ईश्वरी चेतना तुमच्यातल्या ईश्वरी चेतनेला नमस्कार करीत आहे. हेही वाक्य जसं उलगडलं आणखीन, तर मग या वाक्याच्या मुळाशी आणखीन काय दिसेल? माझ्यातली ईश्वरी चेतना तुमच्यातल्या ईश्वरी चेतनेला नमस्कार करीत आहे, हे उलगडलं वाक्य तर त्याच्या खाली मूळचा प्रचंड मोठा अर्थ दिसतो की सर्वांमध्ये एकच एक ईश्वरी चैतन्य भरलेलं आहे. या नात्याने आपण सगळे समान, सगळी माणसं समान. तिथं काय जातीपाती, उच्च नीचता, स्त्री पुरुष विषमतेला जागाच नाही तिथे, कारण की सर्वांमध्ये एकच एक ईश्वरी चेतना भरलेली आहे. इतका सगळा अर्थ त्या एका शब्दात आहे. एक शब्द नमस्ते.
पहा, नवी मुंबई भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आपले माजी सनदी अधिकारी सन्माननीय अविनाश धर्माधिकारी सर यांचं करिअर मार्गदर्शन आपण ठेवलं होतं. आपण पाहत असाल, मुलं खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेतात, परंतु एका विशिष्ट वळणावर त्यांना चांगलं गाईडलाईन्स मिळत नाही. त्यांना प्रॉपर किंवा योग्य ते मार्गदर्शन न मिळाल्यामुळं त्यांना मिळालेल्या मार्कांच्या आधारावर त्यांना काही मिळत नाही. काही वेळेला पालकांची चूक होत असते, दुसऱ्या मुलांची तुलना करून त्या ठिकाणी ते प्रवेश घेतात आणि त्यामुळं त्या मुलांना सफर व्हावं लागतं. काही वेळेला त्या ठिकाणी मुलं आपल्या मित्रपरिवाराच्या अनुषंगानं घेतात निर्णय आणि ते निर्णय त्यांच्यासाठी योग्य नसतात. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टींमुळं त्यांचा करिअर बर्बाद होतो किंवा योग्य तो करिअर न मिळाल्यामुळे त्यांना फ्रस्ट्रेशन येतं. ह्या सगळ्या जीवघेण्या स्पर्धा या ठिकाणी आहेत, परंतु त्या स्पर्धांना डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्याला सामोरं जावं लागेल. आणि म्हणून त्यांच्या शंकांचे निरसन करण्यासाठी, पालकांमध्ये त्या ठिकाणी जागरूकता आणण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता आणण्याच्या दृष्टिकोनातून आज आपले या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सर आले होते. त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन ह्या ठिकाणी केलं. पण जेव्हा ह्या शाळा कॉलेजमध्ये आपण पाहतो, अनेक जण परीक्षेच्या कालावधीमध्ये आत्महत्या करतात, अनेक मुलं त्या ठिकाणी घरातून निघून जातात, अनेक जण त्या ठिकाणी परीक्षाही देत नाही. अशा अनेक गोष्टींची उत्तरं आज आपण ह्या ठिकाणी ऐकलं असेल तर अविनाश धर्माधिकारी सरांनी उत्तरं दिली. तीन उदाहरणं त्यांनी दिली, ती उदाहरणं मी या ठिकाणी रिपीट करू इच्छित नाही. परंतु भारतीय जनता पार्टीनं जो ह्या कार्यक्रम ठेवलेला आहे तो इथल्या तरुणांसाठी ठेवला आहे, उभरत्या ह्या सगळ्या मुलांसाठी ठेवलेला आहे, पालकांसाठी ठेवलेला आहे आणि मोठ्या संख्येनं पालक या ठिकाणी उपस्थित होते. आपले या ठिकाणी माजी खासदार सन्मान्य संजीव नाईक साहेब उपस्थित राहिले. त्यांच्याबरोबर आपल्या लाडक्या विधानसभेच्या बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदाताई म्हात्रे ह्या उपस्थित राहिल्या. सन्मान्य सर्व आपले नेतेगण, सन्मान्य माजी नगरसेवक उपस्थित राहिले. ह्या सगळ्या गोष्टींमधून एक पालकांना त्या ठिकाणी मेसेज जातो की हा कार्यक्रम किती महत्त्वाचा आहे, गांभीर्यानं त्या ठिकाणी घेतला जातो. आणि म्हणून सगळी उपस्थितीचं पाहता धर्माधिकारी सरांनी देखील जाता जाता उल्लेख केला की डॉक्टर खूप छान कार्यक्रम झाला, मुलांची संख्या देखील चांगली होती, मला मार्गदर्शन करण्यासाठी आवडलं. सांगण्याचं तात्पर्य एवढाच आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जेव्हा पहलगाममध्ये हल्ला होतो त्यावेळी आपल्या जवानांच्या सन्मानार्थ आम्ही त्या ठिकाणी तिरंगा रॅलीही काढतो. ज्या वेळेला त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या अहिल्यादेवी होळकर यांच्या 300वी जन्मशताब्दी निमित्तानं त्यांची सगळी माहिती या संपूर्ण देशामध्ये व महाराष्ट्रासमोर यावी या दृष्टिकोनातून कार्यक्रमाचे आयोजन केले. त्याचबरोबर त्या ठिकाणी सन्मान्य आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या 11 वर्षामध्ये या त्यांनी घेतलेले निर्णय आणि त्यांच्या प्रती त्या ठिकाणी देशवासियांच्या काय भावना आहेत या संदर्भात त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवताना आम्ही आमच्या मुलांना विसरलो नाही. विद्यार्थ्यांना ह्या पालकांना ह्या ठिकाणी मार्गदर्शन मिळावं म्हणून आज या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सरांचं या ठिकाणी व्याख्यान झालं. खूप व्याख्यान सुंदर झालं. आपण देखील सर्वजण आलात, धन्यवाद.
पहा, आता तरुणांनी त्या ठिकाणी यावं, तुम्ही ह्या ठिकाणी होतात, सुंदर उदाहरण दिलं की सर्वात उत्तम विद्यार्थी त्या ठिकाणी होता, तो इंजिनियर बनला आणि मिळेल त्याच्यामधला विद्यार्थी होता जे माजी निवडणूक आयुक्त आपण ज्यांना म्हणतो TN Seshan, ते त्या ठिकाणी IAS officer बनले आणि तिसरा विद्यार्थी त्या ठिकाणी राजकीयदृष्ट्या त्या समाजामध्ये पुढे आला आणि ते त्या खात्याचे मिनिस्टर बनले. किती त्या ठिकाणी उद्बोधक असा हा उदाहरण आहे. त्याच्यामुळे तरुणांना ही संधी आहेच, ज्यांना त्या क्षेत्रात ज्या ज्या क्षेत्राची आवड आहे त्या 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 क्षेत्रामध्ये तरुणांनी जावं. त्यांना जर राजकारणाची आवड असेल तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी त्यांचं स्वागत करेल. त्यांना जर IAS officer बनायचं असेल, UPSC MPSC सारख्या आज स्पर्धा परीक्षांची कशी आपण द्यावी त्यासाठी अविनाश धर्माधिकारी सरांसारख्यांना आपण या ठिकाणी बोलवलं आणि ज्यांना खूप अभ्यास करायचा त्यांना देखील त्या ठिकाणी आम्ही अभ्यासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळं आपल्या तरुण मुलांना जर भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू. त्यांच्या करिअरच्या दृष्टीने देखील भारतीय जनता पार्टी जागृत आहे.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.